आपल्याला काय करायचं माहिती आहे का?
हा.
कुत्र्याचा आवाज काढायचा आहे.
हा. काढू का?
जे जास्त भारी कुत्र्याचा आवाज काढेल त्यात 10 मार्क. हा, आणि जे चित्र काहीतरी लिहिल, लिहिल म्हणजे आवाज काढेल.
हा, आवाज काढ.
हा, कुत्र्याचा, बारके कुत्र्याचा. हा, हे कसलं कुत्रा आहे?
नाही माहिती.
हा? जन्मलेला आहे.
शांत कुत्रा आहे, शांत कुत्रा आहे.
कसलं कुत्रा आहे शिवांदी?
मामी, आता मामी.
हा, कसलं कुत्रा आहे? कुत्र्याचं नाव सांग.
लगेच ज्याला येत नाही ती.
नाही नाही, कुत्र्याचं नाव सांगायचं.
माहित नाही.
देशी कुत्रा, देशी कुत्रा.
हा, देशी कुत्रा, बारकं जन्मलेलं हा?
जन्मलेलं.
हा, तुझं?
ज्याला येत नाही ती लगेच
नाही नाही नाही, नाही, सगळ्यांची बारी आहे, सगळ्यांची.
तोंड इकडं कर.
नाही नाही.
हा हा हा. दाताची खिडकी दिसली हा.
हायच खिडकी तर आता तुम्ही दात बसवला ना.
हा हा.
हा, हा, नीट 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 नीट.
हसायचं नाही.
तिकडे बघून नाही, तिकडे बघून.
हे कसले कुत्रा आहे? हा, पिसाळलेला कुत्रा आहे.
मारलेलं कुत्रा मारले कोणी ते काठी फेकून मारले ते.
कुत्र्याला मारलंय का?
कुत्र्याला मारले काठी फेकून.
खुशा, ए कुत्र्याचा आवाज काढ.
कुत्र्याला असं असं.
ए टाकले, इकडे बघ.
नाही नाही, आता शिवानी, शिवानी.
शिवंत काय? हे कसला कुत्रा आहे? इवळकी कुत्रा आहे, इवळकी. कसला कुत्रा आहे?
हिवळकी कुत्रा.
इवळकी, इवळकी. हा, तू काढ का.
आता माझा 1 2 3 स्टार्ट. ए नाही, हसायचं नाही. ए, हसायचं नाही.
हा हा.
नीट नीट. हे कसलं कुत्रं आहे? हे कसलं?
हे कसलं कुत्रा काढला का हरणाचा आवाज काढलाय?
ए नीट, ए नीट नीट नीट.
ए, नीट नीट, हा, नीट, हा. हा, नीट नीट, हा. खुशा इकडे.
नीट नीट, हा, नीट. ए, नीट.
खुशा इकडे. ए, हसू नको, जात पडके. कुत्र नाही, ती कोल्याचा आवाज काढला तू. हे पडू पडू हसा लागलं.
नाही, हा, आता तू तुला देतो.
हा, आता तू तू आता. हा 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 हा.
बाय हसू दे.
हा हा हा. कुत्र्याचा काढायचा आपल्याला, हरणाचा काढशील नाही तर. हा.
हसायला लागली.
तोंड झाकून बसली होती.
हा, हा, हा.
नाही.
ए, नाही काढा.
ए, कुत्र्याचा काढा.
पाय चमला कुत्रा.
हा, पाय चमलेला कुत्रा आहे. पाय चमलेला कुत्रा. हा, कुशा आवाज काढ चाल कुत्र्याचा.
पायावर का शिफ्टीवर?
हा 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 हा.
अरे नाही तर.
हा, हा.
नाही.
काढ, हा.
बाबा, काढाच लागतंय, काढाच
हा,
कसलं पण कुत्र्याला
काढा. मी लपून बसली होती तर तुम्ही माझ्याकडे काय त्यांच्याकडे.
हा, हा.
कसं काढायचं?
कसं माहिती काढत कुत्र्याचं काढायचं.
असं काढ की.
कुत्रा हसतानाचा काढा.
डोंगणाला इंजिन दिलं कुत्रा. हा, हा, हा.
नाही.
ए, काढ कुत्र्याचा.
नाही तर तोंडात निघत नाही माझ्या.
येत हा, हा, हा.
दादा, दादा.
एक कणक कुत्रा आहे का? काना लागलेलं कुत्रा का? काना लागलेलं कुत्रा, काना लागलं कुत्रा, काना लागलं. तुला 0 मार्क, 0.
मला
तुला 0 मार्क, तुला 2 मार्क, तुला 5 मार्क आणि तुला 4 मार्क. काढ कुत्र्याचा आवाज.
मला नाव आठवत होतं, त्यांना जमलं नाही.
आता तुझी बारी, आता तुझी बारी, तुझी तुझी.
मला येतंय, मला येतंय, चांगलं येतं, एक नंबर येतंय हा.
कर. हे खरं कुत्रं.
येते की नाही, येते की.
हा, पाय दिलेला कुत्रा आहे, मारलंय, गोल मारलंय का सगळ्या कुत्र्यांनी मिळून. सगळ्या कुत्र्यांनी म्हणून गोल मारलेला कुत्रा आहे.
रडतंय कसं कुत्र रडतंय, आपण हकलून लावतो आवाज आल्यावर.
तसं येत नाही अगं, रडायला लागलेलं.
चिव आता
ए, मांजराचा आवाज, मांजराचा आता.
नाही, इकडं इकडं कुत्र्याची स्पर्धा दे. मला किती मार्क?
तुला
तुम्हाला तर अंडाच आहे.
नाही नाही नाही, 10 पैकी 10 तुला.
हा,
बरं, अंड्याच्या पुढे एक लावला तर माझा अंडा, माझ्याकडून अंडा आणि ताईकडून एक.
हा. हा, चला मित्रांनो, कमेंट मध्ये सांग कोणाला आवाज चांगला जमला.
म्हटल्यावर एकच.
हो, कोणाला आवाज चांगला जमला सांगा.
मनीचा आवाज मला लय भारी येते.
हा.
हा, लय.
हा, तुला 8.75 मार्क आला.
बारक्या मनीचा बारक्या.
तुम्हाला हा.
मी पण काढू.
हा, हा. बोका झाला ते.
मी मी
बाळाची झालेली कुत्री. मांजरी मांजरी मांजरीन.
लय शांतता मांजर आहे ती, शांततेतलं. माझा चांगला निघाला नाही.
ना, तू चांगली ना हा.
आता पाहुणा आलो, पाहुणा.
माझं जन्मलेलं बारकं मांजर आहे, एकदम बारक माझं मायल. हा, तू मांजराची आई, मी मांजर आवाज काढला त्याची आई. हा? तुझं बाळाचं झालेलं म्हणलं की.
ए.